परंतु या देशामध्ये भारतीय संविधान आहे. संविधानाप्रमाणे प्रत्येकाने बोलण्याचे, वागण्याचे अधिकार दिलेले आहेत. ज्या अतिरिक्त आयुक्त आहेत नायर मॅडम, यांनी ज्या पद्धतीने सुनावणीच्या आधीच वक्तव्य करून पर्यावरण प्रेमी चुकीचा संभ्रम पसरवत आहेत, याचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. त्याचप्रमाणे ज्यांनी शपथ घेतलेली आहे संविधानाची, ते आदरणीय गिरीश महाजन कुंभमेळा मंत्री, या मंत्री महोदयांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन तपोवनामध्ये वक्तव्य केलं, सुनावणीच्या आधीच केलं आणि ते म्हणतायत की आम्ही झाडं तोडणारच. हा जो चळ आहे हा लोकशाहीचा गळा घोटणारा हुकुमशाही प्रवृत्तीचा भूमिका आहे, याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. तुम्ही आजची ही सुनावणी जी घेतायत हा काही फार्स करतायत का हो? तुमचे आयुक्त सांगतात, मंत्री घोषणा, कुंभमेळा मंत्री घोषणा करतात की आम्ही तोडणारच आणि आम्हाला काही वेळात काढण्यासाठी इथं बोलवलेले आहे का? हे तुम्ही जाहीर केलं पाहिजे. त्यांनी नाशिककरांची आणि सगळ्यांची माफी मागावी अशी मी या ठिकाणी मागणी करतो. साधुग्राममध्ये असलेल्या जागेवरती आपल्या देशाचे पंतप्रधान 100 पेक्षा अधिक देश फिरून आले, अनेक ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. आमची मागणी आहे की या ठिकाणी साधुग्राममध्ये एकही झाड न तोडता सुद्धा मेळावा होऊ शकतो, त्याचा विचार केला पाहिजे. राहिला प्रश्न जागेच्या बाबतीत, तर आमच्या सहकारी मित्रांनी सांगितलंय, जगबीरची तर बसते, नेहरू स्कूलची जागा आहे, गांधीनगरची जागा आहे, पंचवटी पांढरपोलची जागा आहे, अनेक जागा तुमच्या ताब्यात आहे. आणि सरकारच म्हणतं की ही जमीन फक्त तुम्ही राहतात, आमचं घर सुद्धा तुम्हाला ताब्यात घेण्याचा अधिकार या देशातल्या संविधानाने दिलेला साहेब. आणि तुम्ही आमच्याकडे जागा विचारतात, तुम्ही आम्हाला जागा विचारतात. कुंभमेळा मंत्री, तुम्ही या देशामध्ये सरकारच्या कामासाठी आमचं राहतं घर सुद्धा तुम्हाला घेता येतं, कारण या देशामध्ये समृद्धीचा महामार्ग झाला तेव्हा हजारो झाडे तुम्ही तोडलेलं पाप केलेलं आहे. आता तपोवन उद्ध्वस्त करू नका, नाशिकचं जळगाव करू नका, ही तुम्हाला कळकळीचं आव्हान आम्ही करत आहोत, कळकळीचं आव्हान करत आहोत.
शकत. आजची सुनावणी मी रद्द करण्याचा निर्णय घेईल जर 5 मिनिटात हे सगळं थांबवलं नाही तर. ज्या संस्था आहेत, ज्या वेगवेगळ्या लोक आहेत, यांनी तुम्हाला जागा सुचवलेल्या आहे, या तुमच्या अखत्यारीत आहे. एक मला मॅप दाखवा. आम्ही इतकं अनालिसिस केलंय सर, तुमच्या गार्डन डिपार्टमेंटकडे किती जागा आहे ना त्याचा पण मॅप मी तुम्हाला देणार आहे आणि सगळ्यांना बघायला देणार आहे. मी एक गोष्ट केली सांगलो, आम्ही इतकी एक्स्ट्रीम ट्रान्सपरन्सी पाळतोय आणि तुम्ही इतकी एक्स्ट्रीम सिक्रेसी का पाळताय?
नागरिकांना गरज पण नाहीये, नागरिकांना गरज नाही. आम्ही शपथ नाही घेतलेली, एम्बलेम तुमच्या मागे, राजपत्रित अधिकारी. ऐका, आता तुम्ही कॉम्पेन्सेटरी प्लांटेशन करायचंय का? करायचंय झाडं तोडले म्हणून नाही, तुम्ही हा आमचा टाइमपास केला म्हणून तुम्ही करायचंय. आणि किती द्यायचे? 17,000 द्यायचे. तुम्ही एकही झाड नाही तोडलं तरी तुम्ही आता आम्हाला 17,000 द्यायचे. हे का द्यायचे हे पण मी मुद्देसूदपणे मांडणार आहे. ऐका, 17,000 तुम्ही मिनिमम लावले पाहिजे. तुम्ही अजून 34 लावा वगैरे, म्हणजे कदाचित उद्या तुमचं नाही का चांगलं मोठं मन झालं तर द्याल तुम्ही. ही स्थान कुठं असलं पाहिजे? फाशीच्या डोंगरावर पाहिजे का? पेठ रोडला पाहिजे का? कुठं पाहिजे? दिंडोर रोडला पाहिजे का? तपोवनाच्या 5 किलोमीटरच्या परिघात ही झाडं लागली पाहिजे. त्या 5 किलोमीटरच्या परिघामध्ये सर मला जर कोणी विचारलं, जर 45 लोकांसाठी मी बोलतो.
वृक्षतोड करण्याचा निर्णय पूर्णपणे बेकायदेशीर आहे. सदर वृक्षतोड करण्याचा तुम्हाला काही एक अधिकार नाही व कायद्याने देखील कुठलाही अधिकार प्राप्त झालेला नाहीये. तपोवन हे डीम्ड फॉरेस्ट आहे, अर्थात मानवी राखीव फॉरेस्ट आहे. सदर वृक्षतोडीचा निर्णय घेण्याकरता कुठल्याही पद्धतीच्या समितीचे